Kankavli पर्यटन महोत्सव दोन हजार पंचवीस, दिनांक नऊ जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस. स्थळ उपजिल्हा रुग्णालयासमोर, रेल्वे स्टेशन रोड, कणकवली. गुरुवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजता इंडियन आयडॉल विजेता सलमान अली आणि वाद्यवृंद. रात्री नऊ वाजता महोत्सव उद्घाटन समारंभ. शुक्रवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता अडीचशे स्थानिक कलाकारांचा भव्य दिव्य नाट्यप्रयोग कनक संध्या सादर होणार आहे. शनिवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता इंडियन आयडॉल फेम रिसी सिंग, सायली कांबळे, नितीन कुमार आणि वाद्यवृंद सादर होणार आहे. रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता इंडियन आयडॉल फेम पवनदीप, अरुणिता, चेतना भारद्वाज. तरी सर्वांनी या आणि आनंद लुटा. श्री समीर नलावडे, माजी नगराध्यक्ष, कणकवली आणि श्री गणेश बंडू हरणे, उपनगराध्यक्ष, कणकवली.